बुलढाणा जिल्ह्यातील एका गरोदर महिलेला प्रसूतीसाठी घेऊन जाणाऱ्या खाजगी वाहनाला पोलिसांनी अडवून जाणून बुजून एक तास ताटकळत ठेवणाऱ्या पोलिसांना राज्य मानवाधिकार आयोगानं पंचवीस हजार रुपये दंड ठोठावलाय.
जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील निलेश वानखडे हे आपली गरोदर बहीण अर्चना बावस्कर यांना प्रसूती सिझेरियन ऑपरेशनसाठी एका खासगी वाहनाने अकोला येथील दवाखान्यात घेऊन जात असताना रस्त्यात वाहतूक पोलिसांनी वाहन तपासणीच्या नावाखाली चालकाला एक तास थांबवलं. पोलिसांना प्रसूतीची परिस्थिती सांगून देखील काहीही न ऐकता या महिलेला यातना सहन करत ताटकळत बसावं लागलंय. त्यामुळे त्रस्त झालेल्या भावाने याची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली होती. मात्र त्यांना न्याय न देता प्रकरण आपापसात मिटवण्याचा सल्ला देण्यात आला. त्यामुळे आपल्या बहिणीला न्याय मिळण्यासाठी आणि अशी घटना पुन्हा टाळण्यासाठी राज्य मानवाधिकार आयोगाकडे तक्रार केली, ज्यात संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून मानवाधिकार आयोगानं या महिलेला अब्रुनुकसानीचे पंचवीस हजार रुपये देण्याचा आदेश गृह विभागाला देण्यात आला. त्यामुळे संवेदनशील हरवलेले पोलीस आता तरी अशी मजुरी थांबवतील का, हा प्रश्नच आहे. या संदर्भात तक्रारदार युवक निलेश वानखडे आणि पीडित महिला अर्चना बावस्कर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मग सरकार पार्टी एस पी हे सो तारखेवर आले, मी गेलो तिथं. मग आमचं हेअरिंग झालं व त्याच्यानंतर मग निकाल आला. निकाल आला तर शासनाला पंचवीस हजार रुपयाचा दंड झाला पोलीस प्रशासनाला व दिशानिर्देश जारी झाले, जनहिताचा निर्णय आला. तरी माझं एक एक म्हणणं आहे जनतेला की बा असा प्रसंग कोणासोबत घडू नये जो माझ्यासोबत घडला तो, आणि अशा अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि हे शासनाला एक डाग लावणारी अशी घटना घडली नाही पाहिजे महाराष्ट्रामध्ये, अशी माझी म्हणणं आहे. महाराष्ट्र राज्य मानव हक्क आयोगाच्या आदेशाप्रमाणे मला पोलीस प्रशासनानं दोन दिवसाच्या आधीच चेक दिला पंचवीस हजाराचा, तर याच्यात जनतेची जीत झाली.
एकीकडे सरकार गरोदर महिलांसाठी नियमित तपासणी, लसीकरण आणि पोषण आहाराच्या बाबतीत गंभीर आहे, तर पोलीस प्रशासन मानवाधिकार आणि महिला यांकडे किती गांभीर्यानं पाहतं हे या वाहतूक पोलिसांच्या कर्तृत्वावरून उघड झालंय. पोलिसांकडून मानवाधिकाराचं उल्लंघन झाल्याचं राज्य मानवाधिकार आयोगानं मान्य करीत बुलढाणा पोलीस कर्मचाऱ्यांना मानहानीचे पंचवीस हजार रुपये पीडित महिलेला देण्याचा आदेश दिलाय. परंतु आयोगाच्या फटकारल्यानं अशा घटना थांबतील का, पोलीस विभाग अशा घटनांमध्ये माणुसकी दाखवेल का, हे येणारा काळच ठरवेल. प्रतिनिधी Sanjay Jadhav, N T V news, Buldhana.